बस बस लाव बरोबर घाल्यात बरोबर सरीत घाल, सरीत सरीत घाल, सरीत घाल, सरीतच घातल्याशिवाय निघत नसतं ते. बरोबर पहिल्या हात खड्ड्यात ते घातलं की इकडून बरोबर तास निघत, तासाला तास धरायचे. हा बस बरोबर जाऊ दे. ह्याला कसं म्हणजे दोन्ही बाजूला आलटी पलटी करता येते तुम्हाला, शाव करळ पण करता येते आणि इकडे इकडे पण करता येते, आणि ह्याला आत बाहेर घ्यायला पण येते तुम्हाला, वळवायला पण तुम्हाला. मग जागा पण जागा वळून दाखव जरा, पुढे घे थोडं. नाही दाखव, काम चालू. आता ह्याला काय म्हणजे टायरच्या ऐवजी चेनमुळे ग्रिपिंग राहतंय, जागा कमी लागते सिंगलचं. पण तुमचं सोयाबीन असेल, मका, कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, हे सगळ्यामध्ये कोळपणी पण होते, रेझरनं भर लावायला येतात. हे नांगर आलटी पलटी करतात, याला तीन फणी मोगडा पण आहे. रेस जेवढी लागते तेवढी मापात ठेवायचं. दोन फॉरवर्डचं गेअर आहे, एक रिव्हर्स गेअर आहे. हँडल पण तुम्हाला इकडे इकडे करायला येतं दोन्हीकडे पण.
तर सात H P four stroke petrol इंजिनवर चालणारा हा चेन कल्टिवेटर कोळपणी यंत्र आहे. तर या मशीनला एक नांगर येतो. तर नांगर दोन्ही बाजूला आलटी पलटी करता येतोय, परत एक साईडला पण घेऊन चालवतात ते. त्याच्यानंतर तुम्हाला तीन फणी कल्टिवेटर पण आहे याला. आता हे तीन फणी कल्टिवेटर जे आहे ते सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही वापर करू शकताय. त्याला पुढचे फण काढून पास पण लावता येते, इथं आडवी पास पण तुम्ही लावू शकताय. तसेच रेझर आहे छोटं, रेझरनं तुम्हाला मका किंवा कोबी फ्लावरला जर भर लावायचं असेल तर भर लावायचं पण काम तुम्ही करू शकता.
नांगर आलाय.
कस तर या रेझरनं भर चढू शकता आणि हे लेवलर आहे. तर सात H P four stroke petrol engine या मशीनला जोडलेलं आहे. तर एक तासाला साधारणतः पाऊण लिटर पेट्रोल तुम्हाला लागतंय. तर फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आहे, हँडल कमी जास्त करता येते. तिथं तुम्हाला हँडल समजा नव्वद डिग्रीत असं वळवायचं जरी असेल तुम्ही, आता हे बघा, जर असं जर करायचं म्हटलं तरी पण तुम्ही करू शकता, खालीवर पण तुम्हाला करता येते. तुमच्या हाईटनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं हँडल ॲडजस्टेबल आहे. हे दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. ऑन ऑफचं बटन तुम्हाला हातामध्येच आहे. टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळे ग्रिपिंग जबरदस्त आहे आणि सात एच पी फोर स्ट्रोकचं इंजिन आहे. मशीनचं वजन जास्त असल्यामुळे ग्रिपिंग चांगली बसते, स्लिप मारत नाही टायर. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर हे जे नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस.